रामकृष्ण हरी माऊली.
हो.
काय विचार करताय?
काय नाही माऊली, अहो, हे आपला आमदार स्वतःला वारकऱ्यांचा काही वारी समजतात ना हो. दिलेला शब्द पाळाय न का? हे यांचे सांप्रदायिक संस्कार.
म्हणजे?
मला सांगतो माऊली, हे रामभाऊ यांनी शब्द दिला होता, एक हक्काचं वारकरी भवन उभारणार. अहो पण हे स्वतः तीन टर्म आमदार आहेत, सरकारी जागा आहे, प्रयत्न कुठे? म्हणून वाईट वाटतंय हो.
तुम्ही वाईट वाटून घेऊ नका माऊली. ज्या प्रकारे रामभाऊनी दिलेला शब्द गायब झालाय, आता वेळ आली आहे रामभाऊंना आमदारकीच्या शर्यतीतून गायब करण्याची. कारण आपल्या संप्रदायाच्या पाठीशी खंबीरपणे उभा असणारा आपला माणूस भेटलाय. त्यामुळे माझं मत आपल्या माणसाला, आपलं मत Jigarbaaz Ganesh Chukkal यांना.
Ganesh Chukkal यांना.
<laughs> रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला.
कृष्ण हरी.
इंजिनाच्या साथीने नवीन विकासाचे डबे जोडणार. घाटकोपर पश्चिमला आता आपला माणूस भेटणार.
तुमच्या एका मतानेच घाटकोपरमध्ये घडेल परिवर्तन. मनसेचे अधिकृत उमेदवार श्री गणेश अर्जुन चुक्कल यांना क्रमांक एक चे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.